सोन्याचा भाव इथून इतका झाला, तांदळाचा भाव, गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे. सरकारकडे मागू नका, कुठलं सरकार करायचं हे ठरवा. मला राजकारणामध्ये जाता येत नाही, कारण मला आतमध्ये पोटात आहे तेच ओठात येतं. दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून. त्यावेळी एका शेतकऱ्याच्या घरामध्ये जातो, दुसऱ्या शेतकऱ्याच्या घरात जातो, दुःखाची व्याख्याच बदलून जाते हो.
लोकांनी लोकसभेला मतदान करण्यापूर्वी कोणता विचार करून मतदान करावे हे नाना पाटेकर यांनी अखिल भारतीय साहित्य शेतकरी संमेलन नाशिक येथे म्हटले. येथे नाना पाटेकरांनी शेतकऱ्याच्या बाजूनी शिंदे भाजप सरकारला खडेबोल सुनावले. देशाला जो रोज अन्नधान्य पुरवतो आणि त्याच शेतकऱ्याकडे हे मंत्री लोक दुर्लक्ष करतात, याची सर्वांनी जाणीव ठेवली पाहिजे. ही नेते लोक फक्त मतदान आल्यानंतरच शेतकऱ्यांच्या पुढे पुढे वावा करतात. एकदा मतदान झालं की शेतकऱ्याकडे डोकून सुद्धा पाहत नाहीत. पुढे नाना पाटेकर म्हणाले, लोक म्हणतात काँग्रेसनी 50 वर्षामध्ये काय केलं? ते म्हणाले, मागील 50 वर्षामध्ये कोणत्याही वस्तूचा भाव बघा, जास्त प्रमाणामध्ये वाढलेला नाही. मग ते गॅस सिलेंडर असो, वीज बिल असो किंवा मग पेट्रोल असो. पण आत्ताच्या सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये याचे रेट दुप्पट केलेत. पुढे नाना पाटेकर म्हणाले, मी बोलत नाही तुम्ही काँग्रेसला मतदान करा की भाजपला मतदान करा, पण एकदा सर्वसामान्य जनतेचा आणि शेतकऱ्याचा विचार करूनच मतदान करावे आणि मग याच सरकारच्या खाली पुढचे 5 वर्ष मान खाली करून बसावे लागेल. ते म्हणाले, मी राजकारणामध्ये आलो असतो, पण मला खरं बोलणं आवडतं आणि राजकारणातील लोक मला कधीही राजकारणात टिकून देणार नाही. पुढे ते असेही म्हणाले, एकदा तरी राहुल गांधींना पंतप्रधान होण्याची संधी द्या. शिकलेला व्यक्ती आहे, इंटेलिजंट आहे. जे अख्ख्या भाजपला जमले नाही ते एकटा राहुल गांधींनी या काळामध्ये करून दाखवले.